सर, आपण एक अंबड पोलिसात फिर्याद दाखल केली, त्या फिर्यादीच्या अनुषंगानं आपण काय सांगाल?
मी प्रवीण राठोड, दुय्यम निबंधक अंबड. दिनांक 4/11/2025 रोजी संध्याकाळी 5:30च्या सुमारास मौजे देवळेगव्हाण गट नंबर 553 विक्री क्षेत्र 40 या जमिनीचा दस्त सादर करण्यात आला होता. सातबारावरील जे नाव आहेत लोकेश सेबडे, महेंद्र डोसानी आणि भरतकुमार साडेसरा, बिपिन कुमार शाह आणि चंद्रकलाबाई ठक्का, हे लोक बाहेरगावी राहणार आहेत. ते मुंबई आणि नाशिक या परिसरात राहणार आहेत. त्यांच्या जमिनीचा बनावट दस्त तयार करण्यात आला आणि त्यांच्या सातबाऱ्यात जे नाव आहे त्याप्रमाणेच त्यांनी आधार कार्ड तयार केले, UID, आणि दस्ताची नोंदणी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. यात लिहून देणार 6 जण होते. याच्यातले 3 जणांचं UID आधार व्हेरिफिकेशन पूर्ण झाले, 3 जणांचं होत नव्हतं. त्यांनी सांगितलं की वय, आजीचं वय झालेलं आहे वगैरे, त्याच्यामुळे त्यांचं आधार व्हेरीफाय होत नाही. त्याच्यात आणखी थोडे अधिक पडताळणी केली असता त्यांनी औरंगाबाद येथे 38/26/2025 असा कुलमुखत्यारचा दस्त नोंदणी केला होता. असं आमच्या ऑनलाईन साईटवरून आयसरिता प्रणालीवरून तो डॉक्युमेंट मी डाउनलोड केला आणि त्या कुलमुखत्यारचे फोटो आणि या दस्तात लावलेले फोटो आणि त्यांचं नाव आणि ॲक्च्युली त्यांचं पेहराव यावरून मला त्यांच्यावर संशय बळावला. संशय बळावल्यानंतर मी दोन्ही दस्ताची पडताळणी केली असता मला ते लक्षात आलं की हे काही बनावटीकरणाचा प्रकार दिसतो. तात्काळ मी पोलीस स्टेशन अंबड इथं माननीय PI साहेबांना कल्पना दिली. हे पक्षकार एका ठिकाणी हॉटेलमध्ये जेवत असल्याचं कळाले. तिथं जाऊन त्यांना मी पूर्ण टोळींना पकडले. त्यानंतर अंबड पोलिसात FIR number 616/2025 नुसार गुन्हा दाखल केला. यात BNS कलम 318(4), 336(2), 336(3), 3(5) सह भारतीय नोंदणी अधिनियम कलम 82, त्याचप्रमाणे माहिती तंत्रज्ञान अधिनियम 66C प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जास्त नोंदणी करण्यासाठी जे आलेले लोक आहेत ते रमेश बाबूराव मेत्रे, किशोर वायसे, दत्तात्रय सावंत, प्रकाश काकडे, लक्ष्मी सावंत, संजय वाऊळ, मिलिंद.